ब्रेकिंग न्यूज, जनसुरक्षा विधेयकातील तरतुदींसंदर्भात विरोधकांना आक्षेप असल्याचं पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis jansurakshavidheyak मांडणार आहेत आणि खटले उच्च न्यायालयात चालणार ठरलेलं असताना जिल्हा न्यायालयात चालतील अशी तरतूद आहे. अपिलाचे अधिकार केवळ पोलीस महासंचालक पातळीवरील अधिकाऱ्यालाच यावर आक्षेप असल्याची माहिती. पुढारीच्या मल्टीमीडिया संपादक मृणालिनी नानिवडेकर आपल्यासोबत आहेत. मॅडम, विधान परिषदेमध्ये दोन्ही शिवसेनेमध्ये आपण पाहतोय गदारोळ झाला, त्यानंतर आता या ज्या तरतुदी आहेत त्यांसंदर्भात विरोधकांना आक्षेप आहे. मृणालिनी मॅडम, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
हो हो, येतोय आता.
मॅडम, जनसुरक्षा विधेयकातील तरतुदींसंदर्भात विरोधकांनी आक्षेप नोंदवलेला आहे आणि पहिलं वेगळं ठरलं होतं, मात्र आता वेगळंच ठरतंय असं काहीसं चित्र दिसतंय.
जनसुरक्षा विधेयकात बऱ्याच आक्षेप नोंदवले गेल्यानंतर या संदर्भात संयुक्त चिकित्सा समिती नेमली गेली होती. त्या समितीच्या एकूण 5 बैठका झाल्या. त्या बैठकांमध्ये या संदर्भात दाखल खटले केवळ उच्च न्यायालयात चालतील अशी मागणी केली गेली होती. ती मागणी मान्य झाली होती असं विरोधक म्हणतायत, पण प्रत्यक्षात आज जे प्रारूप आणि मसुदा आहे त्याच्यात हे खटले जिल्हा सत्र न्यायालयात चालतील असं सांगितलेलं आहे. त्यावर विरोधक आक्षेप घेणार आहे. दुसरं असं की यासाठी सल्लागार समिती जी नेमली होती त्याच्यामध्ये प्रारंभी असं ठरलं होतं की उच्च न्यायालयातले निवृत्त न्यायाधीश तिथे असतील, अशा न्यायाधीशांची त्यामुळे ते करायचं ठरलं आणि निवृत्त जिल्हा न्यायाधीश हे देखील चालतील असं ठरलं. पण प्रत्यक्षात बैठकीत तरतुदीमध्ये सरकारी वकील दर्जाचे अधिकारी असा तिसरा सदस्य असू शकेल गेलाय, त्याच्यावरही विरोधकांचा आक्षेप आहे. हा विषय आज मांडला जाईल का उद्या हे कळत नव्हतं, पण आपल्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार कामकाज सल्लागार समिती हे विधेयक आजच ठेवलं जाईल असं समोर आलेलं आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष या विधेयकाकडे लागलंय आणि डाव्या आणि समाजवादी संघटनांचा या विधेयकाला असलेला विरोध लक्षात घेता नेमकं जरा महत्वाचं ठरणार.
अगदी अगदी मुद्दा लक्षात आला. धन्यवाद मृणालिनी नानिवडेकरजी, तुम्ही प्रतिक्रिया दिली त्यासाठी.